मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अत्यंत इंटरेस्टिंग म्हणजेच गुंतागुंतीच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणार आहोत. असं एक व्यक्तिमत्व जे कायम राजकीय चर्चांच्या केंद्रस्थानी राहतं, ज्यांच्या प्रत्येक भेटीनं, प्रत्येक वक्तव्यानं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडते. आपण बोलत आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल. राज ठाकरे राजकारणात प्रत्येकालाच हवेहवेसे का वाटतात? त्यांची प्रत्येक भूमिका राजकीय विश्लेषकांना बुचकळ्यात का टाकते? आणि आता नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या त्यांच्या भेटीनं नवा वादंग का निर्माण झालाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे शोधणार आहोत. गेली 2 महिने महाराष्ट्राच्या राजकारणात एकच चर्चा सुरू होती, ती म्हणजे uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची. ही चर्चा केवळ चर्चा नव्हती, तर तिला अनेक ठोस घडामोडींची किनार होती. राज ठाकरेंनी स्वतःहून साथ दिली होती, त्याला उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसादही दिला. कार्यकर्त्यांच्या पातळीवर मनोमिलनाची तयारी सुरू झाली होती. अगदी sanjay raut यांनी नरकातला स्वर्ग या आपल्या पुस्तकाची प्रत राज ठाकरेंना पाठवून या नात्यातील गुंतागुंत आणि भावनिक पैलूंना अधोरेखित केलं होतं. या सगळ्या घडामोडी एका बाजूला सुरू असताना अचानक राज ठाकरे यांनी एक मोठा धक्का दिला. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मुंबईतील एका हॉटेलमध्ये ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचा अधिकृत तपशील अद्याप समोर आलेला नाही, पण या भेटीमुळे राजकारणात अनेक तर्कवितर्क आणि नवे वादंग निर्माण झाले. यावर शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनं तर यात आणखी भर पडली. माध्यमांशी बोलताना शिरसाट म्हणाले, राजकारणात कशाचाही अंदाज बांधणं कठीण आहे. निवडणुकीपर्यंत अनेकदा असे युटर्न पाहायला मिळू शकतात. राजकारणात टिकाव धरण्यासाठी युती करावी लागते. राज ठाकरेंना मी आधीच महायुतीत येण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. ते महायुतीत आल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिक ताकदीनं लढता येतील. या विधानानंतर आता प्रश्न असा आहे की राज ठाकरे नेमकं कोणासोबत जाणार आणि त्यांच्या प्रत्येक भूमिकेमागं काय गणित आहे. राज्यात येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांपूर्वी राज ठाकरेंनी फडणवीसांशी भेट घेतल्यामुळं अनेक तर्कवितर्क लढवले जात असले तरी राज ठाकरेंच्या राजकीय शैलीची परिचित असणाऱ्यांनाही ही भेट फारशी आश्चर्यकारक वाटणार नाही. राज ठाकरेंनी यापूर्वी सत्ताधारी आणि विरोधक यांच्याशी जवळीक साधणारी आणि कधीकधी त्यांना बुचकळ्यात टाकणारी राजकीय भूमिका घेतलेली आहे. 2006 साली राज ठाकरे यांनी shivsena पक्षप्रमुख balasaheb thackeray यांच्यापासून वेगळं होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासून झालेल्या निवडणुकांमध्ये मनसेचा मतदानाचा टक्का कमी होत गेल्याचं चित्र दिसतं. अगदी मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत हा मताचा टक्का 1.55% आला होता. तरी राज्याच्या राजकारणात राज ठाकरे यांचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे.
राज ठाकरे यांचा पक्ष छोटा असला तरी त्यांना राजकारणात प्रत्येकजण आपल्यासोबत का घेऊ इच्छितो याची काही प्रमुख कारणं आहेत. वक्तृत्व शैली आणि बाळासाहेबांचा वारसा. राज ठाकरे यांची वक्तृत्व शैली ही हुबेहूब balasaheb thackeray यांच्यासारखी आहे. त्यांच्या भाषणांमध्ये तीच आक्रमकता, तोच बाणा आणि श्रोत्यांना खिळवून ठेवण्याची तीच जादू आहे. बाळासाहेबांच्या अनेक जुन्या शिवसैनिकांना त्यांच्यामध्ये बाळासाहेब दिसतात. ही बाब राजकारणात अत्यंत महत्त्वाची ठरते. प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा. राज ठाकरे नेहमीच मराठी अस्मिता आणि प्रादेशिक मुद्द्यांना हात घालतात. शहरी भागातील, विशेषतः मुंबई, ठाणे आणि नाशिक सारख्या महानगरांमध्ये मराठी मतदार त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होतो. या मतदारांचा एक मोठा वर्ग आजही त्यांच्या मागे उभा आहे. गर्दी खेचण्याची क्षमता. राज ठाकरे यांच्या सभांना आजही मोठी गर्दी होते. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी लोक उत्सुक असतात. ही गर्दी खेचण्याची क्षमता कोणत्याही राजकीय पक्षासाठी एक मोठी जमेची बाजू असते. राजकीय स्ट्राईक रेट नसला तरी प्रभाव. जरी मनसेला निवडणुकांमध्ये म्हणावा तसं यश मिळालं नसलं तरी राज ठाकरे राजकीय चर्चांना दिशा देण्याची क्षमता ठेवतात. त्यांचे मुद्दे, त्यांचे प्रश्न लोकांना विचार करायला लावतात. ते एखाद्या पक्षाचा थेट विजय घडवून आणू शकत नसले तरी एखाद्या पक्षाचा पराभव घडवण्यात ते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. या सगळ्या कारणांमुळे राज्यातील सगळ्या पक्षांना राज ठाकरेंशी युती हवीहवीशी वाटते. 2006 साली मनसेची स्थापना झाल्यानंतर 3 वर्षांनी 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी आपले सामर्थ्य दाखवून दिले होते. त्यांनी 5.75% मतदान खेचत 13 जागांवर विजय मिळवला होता. ही मनसेच्या राजकीय वाटचालीतील सर्वोच्च कामगिरी होती. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेला फारसा प्रभाव टाकता आलेला नाही. 2014, 2019 आणि 2024 साली झालेल्या loksabha आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राज ठाकरेंनी विविध राजकीय भूमिका घेतल्या होत्या. कधी त्यांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला तर कधी लाव रे तो व्हिडिओ म्हणत भाजप सरकारवर टीका केली. कधी त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जवळीक साधली तर कधी उद्धव ठाकरेंशी जुळवून घेण्याचे संकेत दिले. मात्र या भूमिकांचा त्यांना कोणताही ठोस राजकीय लाभ मिळू शकलेला नाही असं आकडेवारी सांगते. यावर्षी एप्रिल महिन्यात चित्रपट निर्माते महेश मांजरेकर यांच्या एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत बोलताना राज ठाकरे म्हणाले होते, महाराष्ट्राचे हित इतर सर्व गोष्टींपेक्षा मोठं आहे. महाराष्ट्र हितासाठी मी किरकोळ वाद बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंबरोबर काम करायला तयार आहे. या विधानामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरेंशी युती करण्याबाबत गंभीर असल्याचं चर्चेत आलं होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकाच वैचारिक प्रवाह आणि कुटुंबातून पुढे आलेले आहेत. balasaheb thackeray यांच्या हिंदुत्वाच्या विचारांचा आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यांचा वारसा दोघंही सांगतात. त्यांचा राजकीय प्रवास वेगळ्या वाटांनी गेला असला तरी त्यांच्यात एक भावनिक नातं आजही कायम आहे.
महानगरपालिका निवडणुकांआधी thackeray बंधू एकत्र आल्यास मराठी मतांचं एकीकरण होण्यास मोठा हातभार लागू शकतो. विशेषतः करून मुंबई, ठाणे आणि नाशिक सारख्या महानगरांमध्ये या युतीचा मोठा परिणाम दिसू शकतो. thackeray बंधूंची युती झाल्यास बाळासाहेबांना मानणाऱ्या जुना शिवसैनिकांसाठी हा एक अत्यंत भावनिक क्षण असू शकेल. एका बाजूला राज ठाकरेंचा आक्रमक पवित्रा, गर्दी जमवण्याची त्यांची क्षमता आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंची संयमी आणि शांत भूमिका, यातून मराठी मतांना एकत्र करण्यास त्यांना यश मिळू शकतं असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. भाजपला मनसेची साथ ही नेहमीच महत्त्वाची वाटते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार आहे त्यात राज ठाकरेही वाटेकरी आहेत. मनसे, shivsena आणि भाजप अशी तिरंगी लढत झाल्यामुळं मतांचं विभाजन होतं आणि त्याचा लाभ अनेकदा भाजपला मिळालेला आहे. भाजपसाठी राज ठाकरे यांच्यासोबतच्या युतीसाठी अनुकूल असलेला आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे जागा वाटपात राज ठाकरे यांची शिवसेनापेक्षा नमती भूमिका. म्हणजे राज ठाकरे कदाचित कमी जागांवर समाधान मानू शकतात, जे भाजपला अधिक जागा लढवण्यासाठी मदत करेल. याशिवाय भाजपचं एक दीर्घकालीन ध्येय असू शकतं, ते म्हणजे राज ठाकरे यांना पाठिंबा देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वाढती लोकप्रियता रोखणं. शिंदे गट मजबूत झाल्यास भाजपसाठी भविष्यात काही अडचणी निर्माण होऊ शकतात. अशावेळी राज ठाकरे यांच्यासारखा एक पर्यायी चेहरा समोर ठेवून भाजप दोन्ही बाजूंनी आपलं राजकीय हित साधू शकतो. थोडक्यात सांगायचं तर राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील असे एक फॅक्टर आहेत जे कधी कोणाला मदत करतील किंवा कधी कोणाला अडचणीत आणतील हे सांगणं कठीण आहे. त्यांच्या मतदानाचा टक्का कमी असला तरी त्यांची भाषा, त्यांचे मुद्दे आणि त्यांची गर्दी खेचण्याची क्षमता आजही त्यांना राजकारणात हवेहवेसे बनवते. त्यांनी नुकतीच झालेली देवेंद्र फडणवीस यांची भेट ही केवळ एक राजकीय नाटकाची सुरुवात आहे की आगामी महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुकांसाठी रचलेली एक मोठी रणनीती आहे, हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, राज ठाकरे जोपर्यंत राजकारणात आहेत तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अनपेक्षित वळणं घेत राहील. आता या सगळ्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे? राज ठाकरे यांच्या प्रत्येक भूमिकेमागं तुम्हाला काय वाटतं? त्यांनी कोणासोबत युती करावी? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.